साहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच अमरावती जिल्ह्यातील पथरोड, हे पथरोड गाव असं आहे की पथरोड गावामध्ये खूप जुनं आर्य समाजची स्थापना झाली होती आणि आर्य समाज मंदिर आपल्या गावामध्ये आहे. आणि आपण पाहतो की आर्य समाज मंदिर म्हटलं की अनेक गोरगरिबांच्या मुलांचे लग्न लागतो आणि अशातच आर्य समाज हे अमरावती, त्यानंतर पथरोड, बाकी अकोला वगैरे इकून परिसरातले येणारे जे हे आहेत ते इथे लग्नासाठी येतात. आणि या आर्य समाजामार्फत येथे श्रावणी म्हणजे श्रावण महिन्यात जन्माष्टमीपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम राहतो आणि त्यानंतर आर्य समाजचा थोडासा दोन भाग पडले आणि त्यानंतर दुसरं न्यू आर्य समाज मंदिर हे पथरोडमध्ये सुरू झाला आणि प्रथमच यावर्षी जन्माष्टमीच्या निमित्ताने त्यांनी मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आयोजन म्हटलं की इथे बस स्टँड ते जयसिंग शाळेसमोर एक नवीन आर्य समाज मंदिर झालेलं आहे शरदजी कोसरे यांच्या ठिकाणी, बालाजीनगरमध्ये शरदजी कोसरे यांच्या ठिकाणी. आता या श्रावणी पर्वावर इथे वेदाचार्य, बरेचसे वेदाचार्य म्हणजे अनेक वेगवेगळ्या राज्यातून आलेले आहेत आणि आज समापन त्यांचा होणार आहे. आणि त्या संदर्भात आपल्यासोबत जे प्रधान आहेत इथे शरदजी कोसरे आहेत आणि जे चंद्रशेखर शास्त्री लातूर हे इथून आलेले आहेत आणि त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे.
चंद्रशेखर शास्त्री.
काय सांगाल, या आता श्रावणी पर्व महिना चालू आहे आणि आर्य समाजमध्ये आपण अनेकदा बघतो की अनेक कार्यक्रम चालू राहतात आणि एकीकडे पथरोडमध्ये आर्य समाजमध्ये कार्यक्रम चालू आहे आणि दुसरीकडे पथरोड गावात न्यू आर्य समाज मंदिर येथे सुद्धा कार्यक्रम आयोजन केला. काय सांगाल या संदर्भात?
देखिए, ओम, देखिए, ये आर्य समाज वेदों का प्रचार करना चाहते हैं, क्योंकि प्राचीन काल से हमारे ऋषि मुनि लोग वेदों का अध्ययन करते आए हैं। हमारा ग्रंथ, धर्म ग्रंथ वेद है और वेदों में सभी विद्याएं हैं, जिसमें सभी विद्याएं हैं, जिसके माध्यम से ये पूरा जगत के अंदर जगत गुरु कहलाता था भारत, वो विद्या आज लुप्त होती जा रही है। वेद कोई जानते नहीं है, वेद का श्रवण नहीं होता, यज्ञ के महत्व नहीं जानते हैं। इसलिए यज्ञ के महत्व और वेदों का महत्व जो है ये हमारे समाज के लोगों को, हमारे इस भारतीय लोगों को समझना चाहिए, क्योंकि इससे हमारे धर्म की रक्षा होती है, हमारी संस्कृति की रक्षा होती है और हमारी सभ्यता की भी रक्षा होती है। आज हम देख रहे हैं कि हम अधर्म पर चलते जा रहे हैं। हमारे समाज के लोग, हमारे समाज के लोगों में कुरीतियां बढ़ती जा रही है, व्यसन बढ़ते जा रहे हैं और धर्म से दूर होते जा रहे हैं। हमारे बच्चे संस्कृति से दूर होते जा रहे हैं, उनको धर्म का मालूम नहीं और अपने धर्म ग्रंथों का भी मालूम नहीं। पहले से लेकर के हम एमए तक हम पढ़ाई किए हैं, हम प्रोफेसर रहे हुए हैं, हमें मालूम है कि एक भी क्लास में कोई हमारे धार्मिक ग्रंथ लगे हुए नहीं, जैसे कि हमारे बच्चे धर्म को जान सके। तो कौन ये जनाने वाले हैं, कौन इस नवी पीढ़ी को सुधारने वाले हैं? इसलिए आर्य समाज का जन्म हुआ और महर्षि दयानंद जी ने ये सब विकल स्थिति को देखा और उन्होंने विचार किया कि नहीं, जब तक हमारे हम बच्चे, हमारे भारतीय लोग पूर्वजों की तरफ नहीं आएंगे, वेदों की तरफ नहीं आएंगे, तब तक हम लोगों का कल्याण होने वाला नहीं है और हमारा समुचित विकास होने वाला नहीं है। ना धर्म बचेगा, ना संस्कृति बचेगी। इसलिए आर्य समाज का जन्म हुआ है कि वेदों का प्रचार हो और हमारे बच्चे धर्म को जाने, संस्कृति को जाने, सभ्यता को जाने और बुराइयों से छूट करके अच्छे मार्ग पर आए। जिस कारण से हमारा भारत जगत गुरु था कहलाता था, उस विद्या को आज हम छोड़ दिए हैं। इसलिए उस विद्या की ओर, उस पूर्वजों की ओर, वेदों की ओर लौटाने का हमारा प्रयत्न है। इस आर्य समाज का जन्म इसलिए हुआ है और इस माध्यम से हम यज्ञ करते हैं। बड़े बड़े ऋषि मुनि लोग यज्ञ करते थे, जिस यज्ञ की रक्षा करने के लिए भगवान श्री रामचंद्र जी को स्वयं विश्वामित्र ले गए थे अपने साथ में, जब राक्षस लोग परेशान करते थे, क्योंकि इससे विश्व का कल्याण होता है। तो ऐसे धार्मिक कार्य को आज लोग भूलते जा रहे हैं। सभी के घरों में एक समय में होता था, आज क्वचित आर्य समाजी हैं, उनके ही घर में होते हैं। तो इसका प्रचार करना सबसे जरूरी है और ये सबका कल्याण करने वाला, प्राणी मात्र का कल्याण इससे होता है। वायुमंडल शुद्ध होता है, पानी शुद्ध होता है, तो इसका करना बहुत आवश्यक है। आज हम देख रहे हैं कि वायुमंडल भी कितने प्रदूषित हो रहा है, ध्वनि प्रदूषण हो रहा है। आज कोई इसकी तरफ ध्यान नहीं दे रहा है, सिर्फ दे रहा है तो आर्य समाज ही दे रहा है। इसलिए हमें इसका प्रचार करना जरूरी है। इसलिए आर्य समाज में हम आते हैं और आर्य समाज का जन्म हुआ है धर्म के प्रचार के लिए और वेदों का प्रचार करने के लिए, हमें अपनी संस्कृति से बच्चों को जोड़ने के लिए, समाज को जोड़ने के लिए इसका जन्म हुआ है।
आपण प्राचीन काळापासून बघतो आहोत की प्राचीन काळापासून आर्य समाज आणि संस्कृत, आपले संस्कृत भाषा ही हे होती आणि आता संस्कृत भाषा टिकवण्यासाठी आणि संस्कृतमध्ये अनेक विद्यालय, महाविद्यालय यांच्या महर्षी दयानंद स्वामी यांच्या मार्फत हे राबवल्या जात आहे. अनेक शिक्षक संस्कृतमध्ये शिक्षण घेऊन आर्य समाजच्या याच्यात हवन पूजा वगैरे करत राहतात. आणि आपल्यासोबत ताई आहेत, ताईसोबतही आपण संवाद साधणार आहे. काय सांगाल या कंचन ताई?
हाँ, आर्य समाज का वेद प्रचार का सप्ताह था, बहुत अच्छी तरह से संपन्न हुआ। और आर्य समाज ये चाहता है कि घरों घरी वेदों का ज्ञान जाए और सभी को वेद का ज्ञान हो, इसीलिए आर्य समाज बहुत अच्छा काम करता है। हर साल वेद प्रचार सप्ताह होता है।
आपने बहुत अच्छा प्रश्न पूछा है कि संस्कृत का प्रचार करना चाहते हैं, तो मैं आप लोगों को बताना चाहूंगा कि हमारी भारतीय संस्कृति संस्कृत के अंदर निहित है और जितने धर्म ग्रंथ हैं वो सारे के सारे संस्कृत में हैं। हमारे बच्चे अगर संस्कृत नहीं सीखेंगे तो धर्म ग्रंथ को कैसे पढ़ेंगे और कैसे अपने धर्म और जाति को समझ सकते हैं। आज हम जो धर्म से दूर हो रहे हैं, इस कारण से भी दूर हो रहे हैं कि हम संस्कृत नहीं पढ़ते हैं। इसलिए संस्कृत का प्रचार होना भी बहुत आवश्यक है, क्योंकि उसके अंदर अपने इतिहास होते, प्रत्येक शब्द अपना इतिहास लेकर के बनता है और उसके अंदर बहुत गहन जो अर्थ है वो छुपा रहता है, जो हम नहीं जान पाते हैं। और संस्कृत के बिना हम अपने धर्म को, ग्रंथों को पढ़ नहीं सकते हैं। इसलिए संस्कृत का भी प्रचार होना और संस्कृत को पढ़ना पढ़ाना नितांत आवश्यक है, नहीं तो हमारे धर्म ग्रंथ ऐसे ही रह जाएंगे, क्योंकि सारे धर्म, गीता, रामायण, महाभारत, वेद इत्यादि जितने ग्रंथ हैं सब हमारे संस्कृत में है। इसलिए संस्कृत की बहुत आवश्यकता है आज पढ़ना।
आपल्यासोबत माजी प्रधान आर्य समाजचे, पथरोड येथील माजी प्रधान जे शरदजी कोसरे आहेत. आणि शरदजी कोसरे म्हटलं की पूर्वीपासूनच त्यांच्या घरातील लोक हे आर्य समाजाशी जुळलेले आहेत आणि संस्कृतमध्ये त्यांचे लहान बंधू हे नागपूरमध्ये मोठे मठाधीश आहे आणि ते आज आर्य समाजाचे मोठे तिथे हे चालू आहे आणि तशाच संस्कृतमध्ये अनेक त्यांच्या याच्यातून निघून गेलेले आहेत. म्हणजे आपल्यासोबत हेच सुद्धा आपल्या शरदजी कोसरे आहेत, हे सुद्धा प्रधान होते आणि आज त्यांनी न्यू आर्य समाजची स्थापना केली आणि त्या संदर्भात आपण थेट संवाद साधू. काय सांगाल या संदर्भात, नवीन आर्य समाज आपण चालू केला?
पहा, आर्य समाज मी या अगोदर 5 मिनिट अगोदर हेच सांगितलेलं आहे की आर्य समाज हा चार भिंतीच्या आत नसतो. आर्य समाज जिथं श्रेष्ठ विचाराचे लोक जोडतात तो आर्य समाज बनतो. श्रेष्ठ विचार ज्याचे मध्ये कोणत्याही प्रकारचा राग नाही, द्वेष नाही, लोभ नाही, लालच नाही आणि अशा लोकांचं जे संघटन बनतं त्यालाच म्हटलं जातं की आर्य समाज. आणि आमचा हा जो उद्देश आहे, आपण जरी कोणत्याही आर्य समाजाचे किंवा त्या संस्थेचे पदाधिकारी नाही, पण काही समाजकंटकांनी सांगितलं, जाहीरपणे सांगितलं होतं की आर्य समाजाची कोणती शाखा नसते आणि आर्य समाज हा एकच आहे, दुसरा असू शकत नाही, दुसरी शाखा उत्पन्न होत नाही. तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमाद्वारे हे सांगू इच्छितो की आर्य समाज प्रत्येक घराघरात असते, प्रत्येक गल्ली गल्लीत आर्य समाज लागू शकते. यापूर्वी आपल्या पथरोड नगरीमध्ये 2 आर्य समाज होते आणि काही कालांतरानं एक बंद पडलं. पुन्हा आज आपण हे नव्यानं इथं जे सुरू केलेलं आहे की घराघरात हे वेदाचा प्रचार जावा आणि प्रत्येक घराघरामध्ये यज्ञ व्हावा, कारण की यज्ञाची माहिती आणि यज्ञामध्ये काय आहे, काय टाकलं जातं आणि कसे कसे प्रदूषण कसे कसे दूर होतात आणि काय काय फायदे होतात आणि वैज्ञानिक शोध लागलेला आहे खूप मोठे यावर विज्ञान खूप मोठं पुढे गेलेलं आहे. या यज्ञाद्वारे औषधीय गुण काय काय प्राप्त होतात आणि कशा कशा रोगाचं निवृत्त होतं, कशा कशा रोगापासून आपण निवृत्त होतो. तर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगतो की हाच उद्देश आहे की जनाजनापर्यंत आर्य समाज पोहोचावा आणि श्रेष्ठ विचाराचे लोक बनावेत. कोणताही राग, द्वेष, लोभ न करता एक प्रकारचं एक श्रेष्ठ कार्य, परोपकार्य करत राहावं आणि चालू राहावं, याकरता या आर्य समाजाची नव्याने एक स्थापना केलेली आहे. यामागे कोणताही उद्देश नाही दुसरा, फक्त फक्त एवढाच आहे की या आर्य समाजाद्वारे लहान मोठे कसे चांगले आपले विचार ठेवतील. आणि दुसरी एक गोष्ट तुमच्या माहितीसाठी सांगत आहे की हा आर्य समाज 50 वर्षाचं वय झाल्यानंतर वानप्रस्थ स्वीकारतो, जे श्रेष्ठ लोक असतात, आणि 75 वर्षाच्या नंतर संन्यास घेतात. आणि तुमच्या माहितीसाठी हेच की ज्याचे अंगात जर चांगले श्रेष्ठ गुण आहेत आणि त्याला असं वाटतं की आपल्याला आता यातून निवृत्त व्हावं लागतंय, सर्व कारोबार मुलांना देऊन तो आपला निवृत्त होतो, कोणत्याही प्रकारचा व्यवहार करत नाही, यालाच आपण वानप्रस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम म्हणतो. अशातच आम्ही आता यामध्ये मार्चमध्ये हे ठरवलेलं आहे की आम्ही 3-4 जे लोक आहोत ते आम्ही उमरखेड येथे भव्य दिव्य अशा या समारंभात वानप्रस्थ स्वीकारत आहोत. त्याचप्रमाणे आणि आज तुमच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढं कळवतो की ज्या ज्या मुलांची परिस्थिती शिकण्याची नाही आहे आणि त्यांना आम्ही शिकवण्याकरिता गुरुकुलची व्यवस्था करून ठेवलेली आहे. त्याला लागणारा जो खर्च आहे तो स्वतः बालाजी आर्य समाज करेल आणि करत राहील, एवढंच मी आपल्या चॅनलद्वारे कळवितो.
हे होते आपल्या प्रधान, न्यू आर्य समाज मंदिरचे प्रधान होते शरदजी कोसरे आणि त्यांनी सांगितलं की खालील घटकातील जे मुलं आहेत, जे गोरगरीब आहेत, त्यांच्यासाठी शिक्षणासाठी संस्कृतमध्ये वेदाचा जर प्रचार करायचा असेल आणि वेदाचं शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांनी गुरुकुलमध्ये त्यांची व्यवस्था केलेली आहे आणि सर्व याचा जो शिक्षणाचा खर्च आहे हे सुद्धा यांच्या बालाजी आर्य समाज मंदिरामार्फतच होणार आहे. आणि यासाठी अनेक टीम वर यांची तयार झालेली आहे. आणि आपण बघतो आहोत की आज श्रावण सप्ताह महिना चालू आहे आणि अश्विनी यजुर्वेद पारायण आणि त्यासाठी त्यांनी हवनकुंड आणि हवनकुंडामध्ये अनेक इथे गावातील नागरिक जमा आहेत. आणि आजच नुकतंच म्हणजे प्रथमच या वर्षी या बालाजीनगरमध्ये आर्य समाजची स्थापना झाली आणि आर्य समाजचा श्रवणी पर्व वेद प्रचार सप्ताह इथं चालू आहे. आणि आपण संपूर्ण सहारा समाजाच्या माध्यमातून जे प्रधान होते, माजी प्रधान शरदजी कोसरे यांच्याशी आपण थेट संवाद साधला आहे. आणि आज पत्रोटच्या भाग्य की वेदाचा कुठेतरी प्रचार व्हावा आणि घराघरापर्यंत पोहोचावा ह्याच त्यांच्या मागचा मूळ उद्देश आहे आणि त्यासाठीच त्यांनी न्यू आर्य समाज मंदिराची स्थापना केलेली आहे. सहारा समाज निलेश भालेरावसह रुपेश्वर कुंडे, अमरावती.